नमस्कार, माझे नाव श्लोक महादेव यादव. माझ्या शाळेचे नाव तात्यासाहेब मुसळे बाल विद्या मंदिर, इचलकरंजी. मी आता दुसरीत शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती बसले होते. त्यांच्या शेजारीच कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा खेळत होते. खेळता खेळता त्यांचे भांडण भांडण सुरू झाले एका छोट्याशा कारणावरून. आणि ते भांडण घेऊन त्यांच्या आईबाबांकडे गेले आणि कार्तिक स्वामी म्हणाले, आई बघ ना ग, हा मला खेळूच देत नाही, सारख्या खोडं काढतो. गणपती बाप्पा म्हणाले, नाही आई, हाच माझ्या खो मला हे कर ते कर असं सांगतो, मला नीट खेळू देत नाही. हे ऐकून भगवान शंकर आणि माता पार्वती एक, एक भांडणाचा सूर ऐकून एकमेकांकडे बघून हसतात. मग भगवान शंकर म्हणतात, आता मला काही समजेना, कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय हे ठरवण्यासाठी मी तुम्हाला खेळ देतो. भगवान शंकर म्हणाले, पृथ्वीची प्रदक्षिणा करायला खूप वेळ लागतो, पण तुमच्यापैकी कोण पहिला प्र-, पृथ्वीची प्रदक्षिणा करून येईल तो खरा विजेता, खरा विजेता. मग त्याच्या पुढे कार्तिक स्वामी आपल्या वाहनावर स्वार देखील झाले. त्यांचा वाहन वाहक म्हणजे मोर. व ते पृथ्वीची प्रदक्षिणा करायला गेले सुद्धा. आपला गणपती बाप्पा इकडे तिकडे पाहत राहिले. मग त्यांचा वाहक म्हणजे एवढासा छोटासा इटुकला उंदीर मामा, उंदीर मामा. व त्या, त्या, त्यांना काही त्यांनी विचार केला, ते, ते युक-, युक्ती शोधू लागले. त्यांना एक नामी युक्ती सापडली. ते, ते मा-, भगवान शंकर आणि माता पार्वतीकडे गेले व त्यांना नमस्कार केला व डाव्या बाजूने गोल प्रदक्षिणा घातली, ते पण हात जोडून हा मित्रांनो, आणि साष्टांग नमस्कार घातला. कप साष्टांग नमस्कार म्हणजे काय? कपाळ, नाक, तोंड, छाती, मान, पोट, पाय, गुडघे हे आठ अवयव जमिनीला टेकले तर साष्टांग नमस्कार होतो. व साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या उंदरासोबत खेळू लागला. व भगवान शंकर आणि माता पार्वती विचार करू लागले, हा का प्र पृथ्वीच्या प्रदक्षिणाला जात नाही जात नाही जात नाही. व कार्तिक स्वामी पृथ्वीची प्रदक्षिणा करून आले आणि वर्ण वर्ण पाहतात तर काय, गणपती बाप्पा तिथेच उभारले होते. वा, आज आपण जिंकलो. व ते खाली आले आणि माता पार्वती आणि भगवान शंकराकडे गेले आणि म्हणा आणि म्हणाले, जिंकलो की नाही मी, खरा विजेता मी. भगवान शंकर आणि माता पार्वती जिंकला असं म्हणताच गणपती बाप्पा पुढे आले आणि म्हणाले, थांबा थांबा. सगळे त्यांच्याकडे पाहत राहिले आणि गणपती बाप्पा म्हणाले, खरा जिंकलो मीच आहे. शे बघ दादा, असं म्हणतात का नाही, आई वडिलांच्या चरणी संपूर्ण विश्व सामावले आहे. म्हणून मी पृथ्वी प्र पृथ्वीची प्रदक्षिणा घातली नाही, संपूर्ण विश्वाची प्रदक्षिणा घातली आहे. खरा म्हणून खरा विजेता मीच आहे. या गोष्टीत आपण दोन गोष्टी शिकलो. पहिली म्हणजे कुठला कुठल्याही प्रसंगात आपली बुद्धी व युक्ती तयार असली पाहिजे. दुसरी म्हणजे आपल्या आई वडिलांचा आदर आदर राखावा. धन्यवाद.